बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले की काल काँग्रेसच्या एका मोठ्या नेत्यानं म्हटलं होतं, कच्ची थीव हे बेट आहे, तिथं कोणी राहतो का? मग या वाळवंटाला काय म्हणायचं जिथं कोणीच राहत नाही? देशसेवा हीच असते का? ही पद्धत आहे का? ही त्यांची मानसिकता आहे. त्यांच्यासाठी देशाचा रिकामा भाग म्हणजे जमिनीचा तुकडा आहे. उद्या हे काँग्रेसवाले एवढंच बोलून राजस्थानसारख्या सीमावर्ती राज्याची रिकामी जमीन कोणत्याही देशाला देऊ शकतात. काँग्रेसचा इतिहासच धोकादायक नाही, तर त्यांचे हेतूही धोकादायक आहेत. पंतप्रधानांनी करौली कैलादेवी मार्गावरील सिद्धार्थ सिटी इथं विजय शंखनाद रॅलीला संबोधित केलं. मोदी म्हणाले, 60 वर्षापासून सत्तेत असलेल्या काँग्रेसची यादी बरीच मोठी आहे. मी तुम्हाला राजस्थान भूमीतील एका मोठ्या पापाबद्दल सांगतो, ज्याची क्षमा आणि प्रायश्चित्त नाही. राजस्थानच्या सन्मानाशी आणि अस्मितेशी खेळत आहेत. व्होट बँक शांत करण्यासाठी काँग्रेसने घाणेरडा खेळ केला. तुष्टीकरण आणि भ्रष्टाचारासाठी काँग्रेस नेत्यांनी मंदिरं पाडली आणि त्यांच्या जमिनी ताब्यात घेतल्या. इथं रामनवमीच्या शोभायात्रेवर दगडफेक करण्यात आली. ज्या राम मंदिरावर राजस्थानच्या ढोलपूरने अयोध्येत 500 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर बांधलेल्या भव्य राम मंदिरासाठी दगड पाठवले, त्याच राम मंदिरावर काँग्रेस पक्षाचे नेते कसली भाषा बोलत आहेत? या लोकांनी तर राम मंदिराच्या प्रतिष्ठेवर बहिष्कार टाकला, असं नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. रोम जळत असताना निरो जसा बासरी वाजवीत बसला होता, तसं पंतप्रधान मोदी मणिपूर जळत असताना एकतर मौन बाळगून होते, नाहीतर 5 राज्यांच्या विधानसभा निवडणूक प्रचारात मग्न होते. अनेक मान्यवरांनी, विरोधी पक्षांनी त्यावेळी मणिपूरला भेट द्या, तेथील जनतेचं सांत्वन करा, तेही करत नसाल तर निदान काहीतरी बोला, असा रास्ता आग्रह मोदी यांच्याकडे धरला होता. परंतु मोदी यांनी नेहमीप्रमाणे त्याकडे दुर्लक्ष केलं, अशी टीका ठाकरे गटानं नरेंद्र मोदी यांच्यावर केली आहे. पुढं ठाकरे गटानं म्हटलंय की जर मोदी म्हणतात त्याप्रमाणे केंद्र सरकारच्या हस्तक्षेपामुळे मणिपूरमधील परिस्थिती सुधारली असेल, तर मग देशात लोकसभा निवडणुकीचा धुरळा उडत असला तरी मणिपूरमध्ये तणावपूर्ण शांतता का आहे? उमेदवार स्वतःची पोस्टर्स का लावू शकलेले नाहीत? पंतप्रधान मोदींकडे यापैकी एका तरी प्रश्नाचं उत्तर आहे का? आधी ते द्या आणि मग मणिपूरमध्ये नसलेल्या शांततेचं श्रेय लुटा. काश्मीर लडाखपासून अरुणाचल मणिपूरपर्यंत किती थापेबाजी कराल? मणिपूरपासून काश्मीरपर्यंत खदखद आणि हिंसाचार सुरूच असला तरी भारतीय निरोचे बासरीवादन सुरूच आहे, असा हल्लाबोल ठाकरे गटाकडून करण्यात आलाय.
हिंसाचारात सर्वस्व गमावलेली मणिपूर जनता आक्रोश करत होती, हस्तक्षेपाची याचना करत होती. ऑलिम्पिक पदक विजेती बॉक्सर मेरी कोम हिने देखील आम्हाला वाचवा असा टाहो मोदींकडे फोडला होता. पण मोदींच्या कानाचे पडदे हलले नाहीत. लोकसभेतही पंतप्रधान म्हणून मोदींना मणिपूरवर तोंड उघडावे लागले ते इंडिया आघाडीने अविश्वास प्रस्ताव आणून मोदी सरकारचं नाक दाबलं होतं म्हणून. पुन्हा लोकसभेत मोदी मणिपूरवर किती बोलले तर फक्त शेवटची 4 मिनिटे. 2 तासांच्या भाषणात मणिपूरमधील गंभीर हिंसाचारावर फक्त 4 मिनिटात ओझरतं भाष्य करणारे मोदी आज मात्र आपण वेळीच हस्तक्षेप केला म्हणून मणिपूरमधील परिस्थिती सुधारली असा बिनधास्त आणि बेधडक कांगावा करत आहेत असं म्हणत त्यांच्यावर निशाणा साधलाय. एकनाथ खडसे यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घेऊन मोठी चूक केल्याची कबुली पक्षाध्यक्ष शरद पवार यांनी दिल्याचा दावा राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे नेते तथा माजी मंत्री डॉक्टर सतीश पाटील यांनी केलाय. खडसे यांनी नुकतीच भाजपमध्ये परतण्याची घोषणा केली आहे. त्यांच्या घोषणेमुळे राष्ट्रवादीचा शरद पवार गट आणि सत्ताधारी भाजप या दोन्ही पक्षात खळबळ माजली आहे. या पार्श्वभूमीवर पवारांनी खडसेंच्या बाबतीत आपली चूक झाल्याचं मान्य केलंय. एकनाथ खडसे यांनी भाजप नेते देवेंद्र फडणवीस आणि मंत्री गिरीश महाजन यांच्यासोबतच्या वादामुळे भाजपला सोडचिठ्ठी दिली होती. त्यानंतर त्यांनी शरद पवारांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर पवारांनी खडसेंना विधान परिषदेवरही संधी दिली. आता खडसे पुन्हा भाजपात जात असल्यामुळे शरद पवारांनी पुण्यात आयोजित बैठकीत खडसेंना पक्षात घेऊन आपली चूक झाल्याचं मान्य केलंय, असं सतीश पाटील यांनी सांगितलं. एकनाथ खडसे यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घेण्यास आम्ही तीव्र विरोध केला होता. त्यांना पक्षात घेऊन काहीच फायदा होणार नाही असं आम्ही म्हणालो होतो. ही बाब आम्ही शरद पवारांच्याही कानावर घातली होती. तसंच खडसेंना आमदारकी देण्याऐवजी एखाद्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आमदार करावं असा आग्रहही आम्ही धरला होता. आता खडसेंविषयी घेतलेला निर्णय आपली मोठी चूक होती हे पवार साहेबांनी मान्य केलंय असं सतीश पाटील म्हणाले. लोकसभेची एकतर्फी लढाई नाही तर जनता सरकारच्या विरोधात असल्याचा दावा वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी केलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाचं वाटोळं केलं असून इलेक्ट्रॉन बॉन्ड हा देशातील सर्वात मोठा घोटाळा असल्याचा दावा देखील त्यांनी केला. देशाचे पंतप्रधान हे गल्लीचे दादा बनले असल्याची टीका त्यांनी केली आहे. वसुलीखोर पंतप्रधान असं म्हणत त्यांनी नरेंद्र मोदी यांच्यावर हल्ला चढवला. यावेळी त्यांनी काँग्रेसवर देखील जहरी टीका केली. विरोधी पक्षाचा सेनाप्रमुख म्हणजे नाना पटोले निवडणूक लढणार नाहीत तर त्या ठिकाणी सैन्य काय लढणार असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. काँग्रेसने अनेक ठिकाणी कमजोर उमेदवार दिले असल्याचा आरोप देखील प्रकाश आंबेडकर यांनी केलाय. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं चंद्रपूर आणि लोकसभा मतदारसंघात राजेश बेले यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यांच्या प्रचारासाठी वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांच्या सभेचं आयोजन मतदारसंघात करण्यात आलं होतं.
यावेळी त्यांनी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष या दोन्ही पक्षावर जोरदार टीका केली. नरेंद्र मोदी यांनी देशाचं वाटोळं केलंय. एका बाजूला चीन आणि दुसऱ्या बाजूला पाकिस्तान भारताच्या छातीवर बसत आहेत. आपले जवान शहीद होत आहेत. मात्र असं असताना भारतीय जनता पक्ष अबकी बार 400 पारचा नारा देत आहे. मात्र त्यांची 400 तर नाहीच नाही, 104 देखील येणार नसल्याचं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय. ही लढाई एकतर्फी नाही तर जनता सरकारच्या विरोधात असल्याचा दावा देखील प्रकाश आंबेडकर यांनी केलाय.
मोदी सरकार कायम दडपशाही करत आलंय. ही दडपशाही आता चालणार नाही. आमची लढाई ही या दडपशाही विरोधात आहे. कांद्याला हमीभाव द्या ही मागणी केल्यानं मला आणि खासदार अमोल कोल्हेंना संसदेतून एका दिवसासाठी निलंबित करण्यात आलं होतं, असं शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. त्यापुढे बोलताना म्हणाल्या की संसदेत मी आणि अमोल कोल्हे यांनी कांद्याचा प्रश्न कायम उपस्थित केला, मात्र याच प्रश्नावरून आम्हाला संसदेतून एका दिवसासाठी निलंबित करण्यात आलं. आम्ही कोणत्याही प्रकारचं वाईट कृत्य केलं नव्हतं, तर शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले होते. शिवाय कांद्याला हमीभाव द्या एवढी साधी मागणी सरकारकडे केली असताना त्यांनी आम्हाला निलंबित केलं होतं, असं म्हणत सरकारवर हल्लाबोल केलाय. सुप्रिया सुळे म्हणाल्या की नरेंद्र मोदी हे पक्षाचे नाही तर देशाचे पंतप्रधान आहेत. एक नागरिक म्हणून त्यांना एक विनंती आहे. ते उपस्थित असलेल्या व्यासपीठावरून त्यांच्या पक्षाचे मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी अतिशय गलिच्छ भाषण केलं, त्याबद्दल योग्य कारवाई करावी अशी अपेक्षा आहे. पंतप्रधानांनी काहीतरी ॲक्शन घ्यावी. राजकारण होत राहील पण सुसंस्कृत महाराष्ट्र आहे. सगळ्याच पक्षाच्या आणि सगळ्यांनी महाराष्ट्राची संस्कृती जपली पाहिजे. गलिच्छ वाक्य बोलणं हे थांबलं पाहिजे, त्याचा मी निषेध करते. माझी अपेक्षा आहे पंतप्रधान यांचा मान सन्मान त्यांच्या पक्षाच्या लोकांनी ठेवला पाहिजे, असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची प्रतिष्ठा ज्या पद्धतीनं खाली आणली आहे ते देशातील संविधान आणि लोकशाहीसाठी अत्यंत धोकादायक आहे. राजकारणात खोटं बोलतात, मात्र पंतप्रधान पदावरील व्यक्तीनं मर्यादा पाळायला हव्यात. पंतप्रधान पदाची प्रतिष्ठा त्यांनी पाळायला हवी, अशी टीका उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली आहे. नरेंद्र मोदींना देशात पुतीन मॉडेल आणायचा असल्याचा आरोपही त्यांनी केला. लोकशाहीमध्ये विरोधकांना देखील महत्त्व असतं हे मानायला नरेंद्र मोदी तयार नाहीत. हा संविधानासाठी धोका आहे. विरोधकांशिवाय निवडणुका नरेंद्र मोदी यांना हव्या आहेत. मोदींना देशामध्ये पुतीन मॉडेल आणायचंय, त्यांना विरोधक नको आहेत. विरोधात असेल त्यांना जेलमध्ये टाकायचंय. संविधानाला सगळ्यात मोठा धोका असेल तर ती म्हणजे मोदींची विचारसरणी आहे. खोटे बोलून मोदी विरोधकांना बदनाम करतायत. विरोधकांना तुरुंगात टाकायचं आणि सर्व भ्रष्टाचारी आणि खंडणीखोर लोक पक्षात घ्यायचे. आज देशाला आणि संविधानाला खरा धोका मोदींपासून असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. काँग्रेस पक्षानं संविधानात काही बदल केले, मात्र ते देशाच्या गरजेनुसार केलेले बदल आहेत आणि त्या बदलांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मान्यता दिली होती. त्यामुळे काँग्रेसवर संविधानात बदल केल्याचा आरोप हा चुकीचा असल्याचं देखील संजय राऊत यांनी म्हटलंय. आजचा शेतकरी हा केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे पिचलेला आहे. महात्मा फुले यांनी 1883 मध्ये शेतकऱ्याच्या अवस्थेचं एवढं प्रभावी आणि वास्तवदर्शी चित्रण महात्मा फुले यांनी केलंय, त्याला तोड नाही. वर्तमानात यात किंचितही बदल झालेला नाही. त्यामुळे या चुकीच्या शेतीविषयक धोरणांच्या विरोधात हाच असूड उगारण्याची वेळ असल्याचं प्रतिपादन शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केलं. महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर कोल्हे यांनी फुलेवाड्यात अभिवादन केलं.
यावेळी खासदार सुप्रिया सुळे, आमदार रवींद्र धंगेकर, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप, काँग्रेसचे मोहन जोशी आदी उपस्थित होते. यावेळी अमोल कोल्हे यांनी महात्मा फुले लिखित शेतकऱ्यांचा असूड या पुस्तकातील काही भागांचं वाचन केलं. डॉक्टर कोल्हे म्हणाले, फुल्यांनी शेतकऱ्यांची स्थिती स्वतंत्र भारतात अजून हलाखीची झालेली आहे. महात्मा फुले यांनी 1883 मध्ये शेतकऱ्याचा असूड हा ग्रंथ लिहिला. शेतकऱ्याच्या विदारक परिस्थितीचे चित्रण यात करून त्याच्या विकासाचा मार्गही सांगितलाय. सध्या कांदा उत्पादक शेतकरी असो की सोयाबीन, दूध उत्पादक शेतकरी असो, केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे या शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. अल्पभूधारक शेतकरी हा नागवला जातोय. त्याविरोधात आवाज उठवणं, शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणं हेच महात्मा फुले यांना अभिवादन असेल, असं अमोल कोल्हे यांनी म्हटलंय. कमळ चिन्हावर वगैरे मी लढणार ही बातमी चुकीची आणि निराधार आहे. अजितदादांनी नाशिकची जागा मागून घेतली आहे. त्यावेळी सांगण्यात आलं की ही जागा तुम्हाला घ्यायची असेल तर घ्या, पण तिथं छगन भुजबळ यांनाच उभं करा, असं अजितदादा आणि प्रफुल्ल पटेल यांनी आपल्याला सांगितल्याचं भुजबळ म्हणाले. या पलीकडे मी फार काही सांगू शकत नाही असं म्हणत नाशिक लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचं सूचक विधान मंत्री छगन भुजबळ यांनी केलंय. पुढे म्हणाले की माझ्याकडे कुणीही चिन्हाबाबत मागणी केली नाही, चर्चा केली नाही, काहीही घडलेलं नाही. त्यामागे काय आहे ते आता महायुतीचे नेते ठरवतील. तर एखादा कार्यकर्ता जरी जोडला गेला तर आपल्याला आनंद होतो. राज ठाकरे तर एका पक्षाचे प्रमुख आहेत, महाराष्ट्रात त्यांचं नाव आहे, निश्चितपणे लोकमानसांवर त्यांचा प्रभाव आहे. ते आल्यानं महायुतीची ताकद वाढणार आहे असं त्यांनी म्हटलंय. नाशिकमधून कमळाच्या चिन्हावर निवडणूक लढवण्याचा प्रस्ताव दिल्लीतून आल्याची बातमी आहे असं विचारलं असता छगन भुजबळ यांनी याला कसलाही आधार नसल्याचं म्हणत ही बातमी चुकीची असल्याचं म्हटलंय. कमळाच्या चिन्हावर लढा अशी ऑफर मला नाही, मात्र नाशिकची जागा अजित पवार गटच लढणार असून तिकीट आपल्यालाच मिळणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. नाशिकचा तिढा कधी सुटेल असं विचारलं असता भुजबळ म्हणाले की महायुतीचे लोक एकत्र बसतील आणि करतील. नाशिकमधील मतदान शेवटी असून त्याला अजून वेळ आहे असं भुजबळ यांनी म्हटलंय.